17 सप्टेंबर 1885 तो काळ होता भारतावर इंग्रज सत्तेचा, पारतंत्र्यात खितपत पडलेला भारत देशाचा, अन्यायाचा, जुलूमशाहीचा, हुकुमशाहीचा. आणि अशातच रायगड जिल्ह्यातील पनवेल गावात जन्म होतो एका मराठी वाघाचा, ज्याच्या लेखणीची धार जणू वाघ नख्याच, ज्याच्या आवाजाने पुढे Maharashtra चालला, त्याने वाघासारख्या छाव्याला जन्म दिला. आज आपण जाणून घेणार आहोत केशव सीताराम ठाकरे म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आजच्या भागात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट साहित्यकार. केशव सीताराम ठाकरे म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे यांचा जन्म रायगड जिल्ह्यातील पनवेल येथे झाला, पण त्यांचं मूळ गाव हे पाली आहे. अष्टविनायकांमधल्या बल्लाळेश्वर गणपतीचं हे गाव हे ठाकरेंचं कुलदैवत असल्याचा उल्लेखही आपल्याला मिळतो. लहानपणापासूनच संघर्ष त्यांच्या वाट्याला आला होता. वडिलांची नोकरी गेली आणि पनवेलमध्ये पुढचं शिक्षण नसल्यामुळे त्यांचं शिक्षण थांबलं. शाळेची फी भरण्यासाठी फक्त 1.5 रुपया कमी पडला म्हणून त्यांना मॅट्रिकची परीक्षा देता आली नाही. त्यामुळे त्यांचे वकील बनण्याचे स्वप्न अधुरे राहिले ते राहिलेच. त्यामुळे त्यांना पुढील आयुष्य जगताना खूप खस्ता खावा लागले. पण कदाचित विधात्याला हेच मान्य होतं, कारण ते जर वकील झाले असते तर Maharashtra आला एवढा मोठा नेता कधीच लाभला नसता. असं म्हणतात, दगडाची मूर्ती एका रात्रीत होत नाही, त्यामागे शिल्पकाराची अनेक महिन्यांची मेहनत असते, त्यावर अनेक घाव बसत असतात, मगच मूर्ती आकार घेते. तसेच ठाकरेंच्या आयुष्यात त्यांच्या संस्काराची रुजवण लहानपणी सुरू झाली होती. आजोबा भिकोबा धोडपकर हे देवीभक्त साधू पुरुष होते. 22 वर्ष पंढरीची वारी केल्यामुळे लोकसेवेचे व्रत त्यांनी पाळलं होतं. एकदा त्यांचे आजोबा काशीला गेले होते. दक्षिणा दिली नाही तर तुमचे पूर्वज नरकात सडतील अशी धमकी तिथल्या पंडितांनी त्यांना दिली. खड्ड्यात गेले तुझं श्राद्ध, आमच्या पूर्वजांच्या स्वर्ग नरकाच्या किल्ल्या तुझ्या हातात आहेत का, असा तेव्हा त्यांनी विचारलेला प्रश्न नकळतपणे ठाकरेंच्या मनावर अंधश्रद्धेवर प्रहार करण्याचे संस्कार देऊन गेले. मी जन्मभर जातपात आणि हुंड्यांचा विरोध केला, त्याची प्रेरणा माझी आजी होती असे प्रबोधनकार म्हणतात. एकदा ठाकरे छोटे असताना शाळेतून घरी परत येत होते तेव्हा रस्त्यावरून जाणाऱ्या एका महाराची सावली ठाकरेंवर पडली. सोबत असलेल्या ब्राह्मण मुलांनी ठाकरे विटाळला असं ओरडायला सुरुवात केली. त्यांच्या आजीने हे ऐकलं. त्यांनी एका ब्राह्मण मुलाला पुढे घेतलं आणि त्याची सावली ठाकरेंवर पाडली आणि म्हणाल्या, महाराच्या सावलीने महार झाला तर पुन्हा ब्राह्मणाच्या सावलीने ब्राह्मण झाला आमचा दादा. वडिलांपेक्षा आईचा प्रभाव त्यांच्यावर जास्त होता. आईनंच त्यांना वाचनाची, विशेष म्हणजे वर्तमानपत्र वाचनाची आवड लावली. त्यातूनच मराठी पत्रकारितेला नव्याने घडवणाऱ्या संपादकाचा जन्म झाला.
हे असे संस्कार बालपणीच झाल्यामुळे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसंच काहीसं झालं होतं. शाळेत शिकत असताना गाडगीळ नावाचे एक अपंग शिक्षक होते. त्यांना शाळेतून काढून टाकण्यात आले होते. तेव्हा फक्त पाचवीत शिकणाऱ्या प्रबोधनकारांनी विद्यार्थ्यांच्या सहीचा अर्ज म्युनिसिपालिटीला केला होता आणि त्यांनी त्यांच्या शिक्षकांची नोकरी वाचवली होती. इतकंच नाही तर एकदा त्यांनी हद्दच केली. आपल्या वयाच्या म्हणजे 10-12 वर्षाच्या बालमैत्रिणीचं लग्न 65 वर्षाच्या म्हाताऱ्याबरोबर लावलं म्हणून त्यांनी भर मांडवात मुद्दामहून म्हातारा झुकता न अवघे पाऊणशे वयमान हे गाऊन सारा मांडव पेटवून दिला होता. लहानपणीच असे कारनामे करणाऱ्या ठाकरेंचं भविष्य लहानपणातच दिसायला लागलं होतं. पण त्यांना वडिलांचा सहवास जास्त मिळाला नाही. त्यांचे वडील प्लेगच्या आजाराने गेले तेव्हा केशव ठाकरे फक्त 16 वर्षांचेच होते. केशव ठाकरे महात्मा फुलेंना आपले आदर्श मानत होते. सुरुवातीला साईन बोर्ड रंगवणं, भिंती रंगवणं, रबर स्टॅम्प बनवणं, बुक बाइंडिंग करणं, फोटोग्राफी आणि मशीन मेकॅनिक अशी कामं त्यांनी केली. कधी नाटक कंपनीत, सिनेमा कंपनीत त्यांनी कामे केली. गावोगावी फिरून ग्रामाफोन विकले तर विमा कंपनीत मार्केटिंगवाले झाले. खाजगी कंपन्यांमध्ये तर ते सेल्समन आणि पब्लिसिटी ऑफिसर म्हणून प्रसिद्ध होते. कधी शाळेत शिकवलं तर कधी इंग्लिश स्पीकिंगचे क्लास चालवले. शेवटी PWD म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्यात शॉर्ट हँड टायपिस्ट ते रेकॉर्ड सेक्शनचे हेड क्लार्क अशी 10 वर्ष सरकारी नोकरी केली. नाटक कंपनीत कामाला असताना जानेवारी 1910 मध्ये त्यांनी मंजुळा गुप्ते यांच्याशी लग्न केलं. मग मात्र त्यांनी दादरला त्यांचं बिराड टाकलं ते बांद्र्याला मातोश्री बंगल्यावर जाईपर्यंत. तरीही जीवन जगण्याचा त्यांचा संघर्ष काही संपला नव्हता. रोजची धडपड सुरूच होती. शेवटी त्यांच्या उतारवयात बाळासाहेबांनी सुरू केलेल्या मार्मिक नंतर त्यांचा जगण्यासाठीचा संघर्ष थांबला. हे झालं त्यांचं वैयक्तिक. पण ते इतके प्रसिद्ध का झाले, लोक त्यांना इतका मान का देऊ लागले, त्यासाठी आपण त्यांच्या सामाजिक कार्याकडे जरा बारकाईने लक्ष घालूया. प्रबोधनकारांना पुस्तक वाचणे हे एकच व्यसन होतं. त्यात लोकहितवादी महात्मा फुले, आगरकर आणि इंगरसॉल यांच्या वाचनाचा प्रभाव त्यांच्यावर होता. त्यांनी सर्वात आधी ब्राह्मणेतर आंदोलन सुरू केले. भारतीय इतिहास संशोधन मंडळाच्या चौथ्या वर्षाचा अहवाल लिहिला गेला. त्यात इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाडेंनी मराठ्यांच्या ऱ्हासासाठी ब्राह्मणेतरांना, विशेष म्हणजे कायस्थांना जबाबदार धरलं होतं. पण सत्य मात्र हे नव्हतं. इतिहास संशोधनाच्या नावाने खरा इतिहास दडपून ब्राह्मणेतरांचा स्वाभिमान पायदळी तुडवायचा असे प्रकार पेशवाईपासून सातत्याने घडतच होते. राजवाडेंची इतिहास संशोधनात दादागिरी इतकी होती की कोणी त्यांना विरोधच करू शकत नव्हते. शेवटी 33 वर्षाचा तरुण म्हणजेच प्रबोधनकार मैदानात उतरले. त्यांनी कोदंडाचा टणत्कार अर्थात भारतीय इतिहास संशोधन मंडळास उलट सलामी असा ग्रंथ लिहिला.
यात मराठेशाहीतील ब्राह्मणेतरांचं उज्ज्वल कार्य आणि ऱ्हासाला कारणीभूत ठरलेला ब्राह्मणांचा जातीवाद याचे उत्तम दाखले या ग्रंथात आहेत. हे सारं इतकं चोख होतं की राजवाडे त्याला उत्तरही देऊ शकले नाही. या प्रकरणामुळे ब्राह्मणवादी इतिहास पद्धतीला कायमची जरब बसली आणि नव्या बहुजन केंद्रीय इतिहास लेखनाची सुरुवात झाली. मग मात्र प्रबोधनकार शांत बसले नाही. Maharashtra त ते गावोगावी ब्राह्मणोत्तर चळवळीसाठी फिरले. महात्मा फुलेंची सत्यशोधक चळवळ नव्याने उभी केली. ते पुण्याला स्थायिक झाले तेव्हा त्यांच्या ह्या कार्याला आणखी तेज मिळालं. केशवराव जेधे आणि दिनकरराव जवळकर यांच्यासोबत प्रबोधनकार ठाकरे असल्यामुळे त्यांच्या चळवळींना आणखीनच यश मिळाले. गायकवाड वाड्याच्या गणपतीत अस्पृश्यांचे मेळे घेऊन गेले. जातीभेद मोडून एकत्र पंक्ती मांडल्या गेल्या. तिथेच समता सैनिक संघाची स्थापना झाली. त्यामुळे त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला. जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्या. त्यांच्या मृत्यूच्या खोट्या अफवा पसरवण्यात आल्या. पण प्रबोधनकार या सर्वांना पुरून उरले. पुण्याहून मुंबईला परतल्यानंतर 1926 सालचा दादर इथला गणपती त्यांनी गाजवला. अस्पृश्यांच्या हातून पूजा करा नाहीतर मी गणपती फोडून टाकेन अशी धमकी प्रबोधनकारांनी दिली होती. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राव बहादूर बोले यांच्या मध्यस्थीने दलित नेते मडकेबुवांच्या हातची फुलं ब्राह्मण पुजारी प्रत्यक्षात देवाला वाहील असा मार्ग काढला गेला. पण पुढच्या वर्षी दादरचा गणेशोत्सव बंद पडला आणि ठाकरेंनी गणपती बंद पाडला अशी बातमी सगळीकडे पसरवली गेली. तेव्हा ठाकरेंनी नवरात्री उत्सवाची स्थापना केली. गरबे आणि पूजा आधीपासूनच व्हायचे, पण महाराष्ट्रीय पद्धतीने मूर्ती आणून सार्वजनिक नवरात्री सुरू करण्याचं श्रेय त्यांनाच जातं. त्यांनी हुंडा विध्वंसक संघ स्थापन करून त्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं. जिथे हुंडा घेऊन लग्न होत असेल तिथे जाऊन ते निदर्शनं करीत असत, गाढवाची वरात काढीत आणि हुंडा परत द्यायला लावीत. प्रबोधनकारांनी 20-25 विधवा विवाह सुद्धा लावून दिले. मुलींच्या शिक्षणासाठी ते नेहमीच पुढे असत. त्यांच्या लेखणीला खरा बहर आला तो प्रबोधनमुळेच. त्यांनी स्वतःच्या मालकीची प्रबोधन नावाची नियतकालिका सुरू केली. मराठी वृत्तपत्रांचा इतिहास लिहिणारे रा. के. लेले सांगतात की प्रबोधनकार ठाकरेंच्या वाणीच्या आणि लेखणीच्या शैलीला Maharashtra त जोड सापडणे कठीणच. त्यांचा नुसता टोला नसे तर सणसणीत प्रहार असे. त्यामुळे Maharashtra वर प्रबोधनचा खप आणि प्रभाव प्रचंड होता. आणि याच प्रबोधनचे निर्माते केशव ठाकरे असल्यामुळे त्यांना प्रबोधनकार ही पदवी लोकांनी दिली आणि तीच पुढे प्रबोधन बंद झाले तरी कायम राहिली. संयुक्त Maharashtra चळवळीचे ते प्रमुख नेते होते. वयाच्या 70त असताना देखील ह्या चळवळीसाठी त्यांनी व्याख्याने दिली आणि तुरुंगवास सुद्धा भोगला. ते कोणत्याही पक्षात नव्हते, परंतु संपूर्ण आंदोलनावर त्यांचे एक वचक होते.
वक्तृत्वशास्त्र, life and mission of Ramdas, नोकरशाहीचे बंड, हिंदू धर्माचे दिव्य, धर्माची देवळे आणि देवळांचा धर्म अशा प्रकारची आणखी पुस्तके त्यांनी लिहिली. त्यांच्या पुस्तकांपैकी तुम्ही कोणतं पुस्तक वाचलं आहे हे आम्हाला नक्की कळवा. आणि हो, येत्या शनिवारी त्यांच्या वक्तृत्वाची साधना या पुस्तकाच्या माहितीचा भाग आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, तो देखील पाहायला विसरू नका. अवघ्या मराठी माणसांचं नेतृत्व म्हणजे Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा पुत्र Maharashtra च्या मातीला देऊन त्यांनी 20 नोव्हेंबर 1973 रोजी शेवटचा श्वास घेतला. त्यांची अंत्ययात्रा देखील मुंबईमधील सगळ्यात मोठी अंत्ययात्रा मानली गेली. उंबरठ्याबाहेर चपलांचा ढीग हीच आपली संपत्ती असे मुलांना शिकवून 88 वर्षाचं आयुष्य जगून ते समाधानाने गेले. तर मग कशी वाटली आजची माहिती? आशा करतो की नक्कीच आवडली असेल आणि खरंच तुम्ही इथपर्यंत हा भाग पाहिला असेल तर तुमचे अगदी मनापासून आभार मानतो. चला तर मग चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा भाग तुम्हाला लवकर पाहता येईल. आणि हा भाग कसा वाटला हे सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.